उत्तर प्रदेशच्या नावादा बिलसंडी भागातील एका झोपडीतून अचानक आवाज आला. तसे शेजारी आपल्या घराबाहेर पडले. त्यांनी जे दृश्य पाहिलं ते पाहून त्यांच्या अंगावर काटा आला. चार चिमुकल्या त्यांना भयानक अवस्थेत दिसल्या. पाच ते सहा वर्षाच्या या चिमुकल्या नेमकं त्यांच्यासोबत घडलं काय पाहूयात. शुक्रवारची घटना. बिलसंडी गावातील एका झोपडीतून ओरडण्याचा आवाज आला. चिमुकलीच्या मुलीचा हा आवाज ऐकून आजूबाजूच्या घरातील लोक धावत आले. समोर जे दिसलं ते पाहून त्यांना धक्का बसला. त्या झोपडीला आग लागली होती. या आगीच्या विळख्यात चार मुली सापडल्या. प्रियांशी, मानवी, नैना आणि नीतू अशी त्यांची नावं. प्रियांशी आणि नैना पाच वर्षाच्या तर मानवी आणि नीतू सहा वर्षाच्या. झोपडीला आग लागल्याचं दिसताच स्थानिकांनी ती विझवण्यासाठी धडपड केली. बादल्यांनी पाणी टाकून त्यांनी ती आग कशीबशी विझवली, मात्र तोपर्यंत चार मुली जळाल्या होत्या. या आगीत तीन मुलींचा होरपळून मृत्यू झाला. एका मुलीला गंभीर अवस्थेत उपचारासाठी बरेलीला पाठवण्यात आलं, मात्र तिचाही रस्त्यातच मृत्यू झाला. माहिती मिळताच पोलीस आणि जिल्हा प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले.